दाद्या, हे घे पाणी, चहा ठेवते.
कोमल, पप्पा गेल्यापासून मनच लागत नाही बघ कशात. एक महिना झालाय पण कालच झाल्यासारखं वाटतंय.
होय रे दाद्या, मी तुझी जरी मानलेली बहीण असली तरी मला तुझं दुःख समजते. होय र, वाटण्या बिटण्या केल्या का नाही अजून?
अगं काय त्या वाटण्याचं घेऊन बसलेस? एवढं घरचं खमकं माणूस गेले, त्यातनं सावरायचं होईना अजून मला.
अरे काय नाही रे, तुझी काळजी वाटत्या म्हणून तुला विचारलं. घरात वेगळा राहतोयस, आधीच तू साधा भोळा आहेस, त्यामुळं विचारलं की काय प्रॉपर्टीचं.
अरे तुझे वडील वारले कळलं मला, वाईट झालं बघ एकदम. मी जर बाहेर होतो त्यामुळे मला यायला काय जमलं नाही रे. ते ना मग घरच्यांनी वाटण्या बिटण्या केल्या का नाही? तुझं वाटा बिटा सोडू नको बरं का, अगोदरच तू घरातनं बाहेर राहतोयस.
हम्म बरं आलो, देवाला पाया पडून येतो मी.
काय म्हणतो ते भाऊजी?
काय नाही, वाटण्या झाल्या का नाही विचारत होता.
काय जे ते तेच विचारते, वाटण्या झाल्या काय, वाटण्या झाल्या काय. मला एक वाटते, ह्या प्रॉपर्टीच्या वाटणीच्या नादाला लागण्यापेक्षा जे आता आपण आहे की नाही ते सुखाने जातोय येतोय, चांगलं बोलतोय, आपली पोरं खेळत्या जातात. खरं सांगू, आपल्या डोक्यात काहीच नसतंय, पण ह्या माणसांचं ऐकून का नाही ते डोक्यात तेवढंच विचारायला चालू होतात. मी त्या प्रॉपर्टीसाठी लई भाऊ भावांनी एकमेकांच्या जीवावर उठलेले बी बघितलं आणि घरात उठलेली पण बघितलं. काय हो आता पप्पा एवढं गेले, त्यांनी काय प्रॉपर्टी घेऊन गेले वय जाताना? सगळे तर ठेवूनच गेले. आपण सहज जरी त्या आईंसोबत किंवा ताईंसोबत बोलायला गेलो तरी त्यांना असं वाटणार की आपण प्रॉपर्टीसाठीच बोलायला लागलोय. खरं सांगू, ते डोक्यात ताप नको, त्यांच्याकडे जास्त जाणे नको. अडीअडचणीला जाऊया, मदत करूया, त्यांना येऊ वाटलं येऊ देत, आपल्याला जाऊ वाटलं जाऊया, सुखानं राहूया. सणासुदीला तरी एकत्र येतोय नाही. आमचा तुमच्या भावावर पूर्ण विश्वास आहे ना, सोडून द्या. देवावर सगळ्या गोष्टी सोडायच्या. जे आता आहे तेवढ्यात आपण सुखी आहे. त्यांचं आयुष्य त्यांना जगू द्या, आपलं आयुष्य आपलं आपण जगू. फक्त एक सांगते, ह्या लोकांचं ऐकून डोक्यात काय घेऊन प्रॉपर्टीसाठी असू दे ना तर कुठल्याही गोष्टीसाठी असू दे, तुम्ही तुमच्या भावाबद्दल वेगळा आणि वाईट विचार करायचा नाही आणि भावाच्या काही जरी झालं तरी वाकडं जायचं नाही. भले उद्या मी जरी जाऊन माझी मती फिरले आणि तुम्हाला काय शिकवलं तरी तुम्ही भावापासून कधी वेगळं व्हायचा विचार करू नका. वेगळं म्हणजे आता वेगळंच राहतोय, पण लांब असून सुद्धा आपण मनानं जवळ आहे. खरं अंतर तेव्हा पडेल जेव्हा तुमच्या मनात अंतर पडेल.
बरोबर बोलतेस तू.
लोकांचं असं ऐकत बसलो ना, कधी आपलीच मती फिरून त्या प्रॉपर्टीसाठी आपलीच रक्ताची नाती आपण स्वतः हाताने लांब करू ना, ते आपल्याला कळणार नाही. काही गरज नाही आहे, किती जरी झालं तरी आपली ती आपली असतात शेवटी. भले मग ती भांडतील, त्यांच्यात अंतर पडल, पण ती कधी आपलं वाईट चिंतणार नाहीत. फक्त प्रॉपर्टी आणि पैसा आणि इस्टेट हे जर डोक्यात गेलो तर मग भाऊ भाऊ सुद्धा वैरी व्हायला मागं पुढे बघत नाहीत. आणि जे आपण वागणार आहे की नाही, उद्या तीच पोरं पण आपली करणार आहेत. मग आपल्या पोरांमध्ये अंतर पडलं तर आपल्याला सहन होईल का? तसं मग तुमच्या आईला तर कसं सहन होईल?